हे वापरल्यानंतर त्यांना कळलं की हा पहिल्यापेक्षा आता माझ्या अंगात ताकद आहे, एवढीच कळायला. आपल्याला काय कुस्ती खेळायची नाही, मला त्यांच्या ताकद दाखवायची नाही किंवा त्यांच्या अंगात ताकद आहे किती बघायची नाही. हे वापरल्यानंतर ह्यांच्या अंगात फरक पडला का नाही एवढंच चेक करायचं, बरोबर? बघा आणि एकदा एक दोन तीन लावा ताकद. काय खाली जोडलंय मी? हा, आता बघा, हा आता बघा, हे ह्याच्यात मॅग्नेट आहे, जमिनीतनं काढलेली माती आहे ह्याच्यात. आता फक्त एक झाडाला असं करायचं,
दोन, चार, पाच, सहा, सात, आठ, दहा.
म्हणजे काय, ह्याच्यातलं जे मॅग्नेट आहे हे आपल्या रक्तामध्ये रक्ताच्या हिमोग्लोबिन आयर्नला टच झालं. आता मगाशी सारखं उभा लावा अंगठा, हा लावा ताकद, लावा ताकद, लावा लावा.
काय रे भानगड?
काय काय केलं?
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
आता
काय मला वाटलं.
तुम्ही येऊन बघा. हा, हे हे लावायचं होतं.
हा आता म्हणजे मी ताकद लावली का
ताकद लावायची
तर आम्ही कुठे चालतंय का?
नाही?
उठा.
दोन मिनिटं,
नाही, कोणी बघा, त्याला अडचण नाही.
तू वर घे.
बघा, अण्णा, अण्णा, उठा उठा
तुला उभा राहू
दोन मिनिटं, दोन मिनिटं फक्त तुम्ही बघा. इकडे
या सर.
हा
नाही, काय तर असणार मॅग्नेटिक.
इकडे इकडे मी ताकद लावली का नाही बघा.
तुला तू कर.
हा लावा. मी तुमच्या खांद्यावर हात देणार आहे, मी लोंबकळणार आहे. हा लावा ताकद, अंगठा अंगठा लावा. हा
काय काय झालं? काय झालं?
बरं, आणि ती बेल्ट काढून करा, उभा राहून बघा.
हा मला दोन मिनिटं
काय झालं? म्हणजे
हेच मी सांगितलं होतं. आता जर हे बघितलं तर कुणाला फोन केला तर काय म्हणणार दिवसाच. हा आता बघा ही ताकद इकडे बघा, ही अंगात आलेली एनर्जी ही जोपर्यंत हे फोन उचलत नाही, दुसरा कोणाचा घेत नाही, तोपर्यंत ही ताकद अशीच राहणार.
आता उठ बाबा.
दहा तास, वीस तास, तीस तास, चाळीस तास अशीच राहणार.
म्हणजे
बघा आता उभा राहा साहेब, हे बघा,
मोबाईल नाही उचलणार तोपर्यंत, मोबाईल नाही उचलला ताकद जाणार.
रेडिएशन राहते का? हा, आता हा.
बघा तुम्ही आता हे बघा, लावा ताकद, लावा. त्यांनी थोडं तिकडे ढिल्ल सोडायचा प्रयत्न केला, पण हे जागेवर
काय भानगड आहे?
तो जरा ये बाबा.
ना.
थांबा की, त्यांना होते एक मिनिट.
अण्णा,
नाही नाही, एक अण्णा, हो तसं नाही, त्यांचं क्लिअर होते, त्यानंतर बघा तुम्ही.
दोन दोन मिनिटं पूर्ण ब्रेक होते. दोन दोन मिनिटं सगळा सगळा मी गेल्यानंतर तुम्ही हेच करणार आहे, मला माहित आहे. गावभर हेच होते. आम्ही गेलो का नाही, बेल्ट घेतला की प्रत्येकाला हेच दाखवत आहे. आणि दोन तीन महिन्यानंतर पुन्हा तुम्ही सोळा अठरा वीस बावीस वर्षाचं होत आहे, तुमचं वय काय बी असेल, ज्यांनी वापरले त्यांना कळते ते.
साधू माहिती.
हा आता बघा दोन मिनिटं इकडे बघा काय झालं. बेल्ट आहे तसा ताकद आहे. साहेब यांना एक फोन लावा.
फोन लावा. राय तुझा हे फोन तुझ्या हातात.
लावा यांना फोन.
त्याच्यावर हा फोन लावला.
आता बघा, आता काय होतंय बघा.
जरा थांबा, जरा आता निघून जाते ते.
हा,
काय आहे? मला की लावतो लावतो लावतो.
काय
एकच फोन फक्त हॅलो म्हणायचं, ते पण बोलायचं नाही, ते पण बाजूला ठेवायचं.
तुम्ही जरा उचलून बघा की, तुम्ही बघा की आता.
काय होतं बघा.
अण्णा आता नाही, आता ही झाल्यावर कसं
हा.
मला लावलाय कुठं?
तो कोणाला लावलाय की?
लावा
काय तुम्हाला येईल हळूहळू येईल.
रेंज नाही, नाही हे झालंय, बाहेर फेकत असेल.
जॉईंट असणार आहे, रेंज असणार
हा? कुठे लावले? आणि कुठं लाव?
दुसऱ्या मोबाईल कोणाचा असेल
साधू लाव.
काय साधा असला तरी चालेल, कुठलाही
आहे ना जरा.
लाव.
तुझं बरं आहे. तुझं बरं आहे.
काय येतं का नाही फोन?
उठून उभा राहा जरा, दोन्ही पायावर उभा राहा.
लावला का फोन? लावला का?
पंधरा सळ झालं
आला का नाही फोन?
पंधरा
एक फोन
रेंज नाही काय त्याला?
सडला.
हॅलो, एक
लाव की, लावायचं काय तुझा फोन बघायचा.
लावलाय की काय दिसना.
होते की ते
तू बाटली पाणी
येत नाही का फोन?
घेते.
आज आहे ना.
फोन येत नाही का?
नाही नाही, फोन येत नाही, येतोय रेंज नाही.
तुम्ही लावा, तुम्ही लावा.
मगाचा पकाचा फोन द्या की त्याच्या आता.
आला काय?
आला का?
उचल की. आला का?
त्यांचं पण
तो पण लावला का?
लावला.
ठेव, मी लावतो.
काय करा.
ए, ठेव लावतो. दुसरा जाईल बाबा आता.
कोणाचा?